आयुष्यातील निर्णय चुकतात तेव्हा काय करावे? तुमच्याही आयुष्यात कधी तुमचे निर्णय चुकले असतील तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. आयुष्यात निर्णय चुकीचा ठरला तर तो शेवट नसतो, तर तो एक नवा अनुभव असतो. हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एका प्रेरणादायी गोष्टीच्या माध्यमातून. एका गावात एक तरुण राहत होता. त्याचं स्वप्न होतं की शहरात जाऊन मोठा व्यापारी व्हावं. एके दिवशी त्याने आपला सर्व पैसा एका मोठ्या व्यवहारात गुंतवला, पण तो व्यवहार फसला आणि त्याचं सगळं संपलं. गावकरी त्याला हसले, तुझा निर्णय चुकला, आता तुझं काही होणार नाही. त्या तरुणाच्या मनातही अपराधगंड आला, पण त्याने हार मानली नाही. त्याने स्वतःला म्हटलं, हो, माझा निर्णय चुकला, पण याचा अर्थ मी संपलो नाही. ही माझ्यासाठी शिकवण आहे. त्याने पुन्हा लहान कामांपासून सुरुवात केली. गावातील शेतकऱ्यांना मदत करू लागला, त्यांचा माल विकायला लागला. हळूहळू लोकांचा विश्वास बसला. पाच वर्षांनी तोच तरुण गावातील सर्वात यशस्वी व्यापारी बनला. तो नेहमी म्हणायचा, जर तो पहिला निर्णय चुकला नसता तर मला खरी शहाणपणाची शिकवण मिळाली नसती. तो चुकीचा निर्णय नसून माझ्यासाठी योग्य मार्ग दाखवणारं वळण होतं.
म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यामधील आपले निर्णय चुकतात तेव्हा आपण काय केलं पाहिजे. तर सर्वात प्रथम म्हणजे चुकलेल्या निर्णयाचा स्वीकार करा. चूक झाली हे मान्य केल्यावर मन हलकं होतं. स्वतःला दोष देत बसण्यापेक्षा हो, हा निर्णय चुकला आहे हे मान्य करणं खूप महत्त्वाचं असतं. जेव्हा तुम्ही कोणताही चुकीचा निर्णय केलेला जो मान्य कराल त्यावेळेला तुमचं मन पूर्णपणे शांत होईल व तुम्हाला आणखी पुढच्या गोष्टी, चांगल्या गोष्टी सुचत जातील. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, या जन्माला येणारा प्रत्येक व्यक्ती कधी ना कधी कुठं ना कुठं आयुष्यामध्ये चूक करत असतो आणि ज्या वेळेला आपण चुकतो त्यावेळेला आपण ते मोठ्या मनाने मान्यही करता आलं पाहिजे. तेवढी हिंमत आपल्यामध्ये असली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे शिकण्याची संधी आहे. प्रत्येक चुकीच्या निर्णयामागे एक धडा दडलेला असतो. पुढच्या वेळी काय करू नये, काय करावं, कोणत्या गोष्टी तपासल्या पाहिजेत, कोणत्या लोकांचा सल्ला घ्यावा, कोणत्या लोकांचा सल्ला नाही घ्यावा हे यातून कळतं. लक्षात ठेवा, चुकीचे निर्णय म्हणजे आयुष्य थांबत नाही, उलट आयुष्य शिकवतं, घडवतं आणि पुढच्या वेळी योग्य निर्णय घेण्यासाठी आपल्याला योग्य संधी देतं व आपल्याला तयारही करतं. कधी कधी चुकीचा निर्णय आपल्याला नवीन रस्ते दाखवतो. जेव्हा आपण मनाने सकारात्मक राहतो तेव्हा चुकांमधूनही नवीन संधी निर्माण करता येते. जीवनात कोणताही अनुभव वाया जात नाही, तो पुढच्या यशासाठी पायरी बनत असतो. आणि म्हणूनच जरी तुमचे निर्णय चुकले, आज जरी तुमचे निर्णय चुकले असतील तर ती उद्याची तुमची एक नवीन मिळणारी संधी असू शकते. तिसरी गोष्ट म्हणजे मनात अपराधासारखं वाटणं.
आता ज्या ज्या वेळेला आपले निर्णय चुकतात त्या वेळेला आपल्या मनामध्ये आपल्याला एक खेद वाटत असतो, अपराधासारखी भावना येत असते. अशा वेळेला एक गोष्ट लक्षात ठेवा की वारंवार त्या निर्णयावर विचार करून स्वतःला दोष देणे म्हणजे आपल्या ऊर्जेचा उपयोग चुकीच्या ठिकाणी करणे. भूतकाळ बदलता येत नाही, पण भविष्यात काय करायचं हे आपल्या हातात आहे. आपल्या आयुष्यातील कोणताही निर्णय चुकल्यावर स्वाभाविक आहे की आपल्याला वाईट वाटतं, मन विचलित होतं, पण त्या त्याच गोष्टी वारंवार विचार करून तो निर्णय बदलणार नाही. त्यामुळे जे तुमच्या हातात आहे, ज्या गोष्टी तुम्ही बदलू शकता त्या बदलायचा पूर्णपणे प्रयत्न करा आणि आता ज्या होऊन गेल्या आहेत त्याचा पूर्ण मनाने, मोठ्या मनाने स्वीकार करण्याचा पूर्ण प्रयत्न करा. आता चौथी गोष्ट म्हणजे नवीन मार्ग शोधा. जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये निर्णय चुकतात त्यावेळेला नवीन मार्ग शोधण्याचा प्रयत्न करा. चुकीचा निर्णय म्हणजे फक्त एक रस्ता बंद झाला, पण जीवनात नवे रस्ते नेहमी उपलब्ध असतात. धाडसाने पुढचा मार्ग निवडला तर संधी पुन्हा मिळते. चुकीचा निर्णय म्हणजे शेवट नाही, तो नवी सुरुवात असतो. जीवनात रस्ते बंद होत नाहीत, ते फक्त दिशा बदलतात. जो शोध घेतो त्याला नवा मार्ग नक्की मिळतो, त्याला नवीन संधी वाट बघत असते. प्रत्येक अडथळा ही एक नवीन सुरुवातीची दारे असतात. आपल्याला फक्त ते दार उघडायचं धाडस ठेवायचं असतं. म्हणूनच चुकीचा निर्णय झाल्यावरही स्वतःवर विश्वास ठेवा आणि धैर्याने नवीन मार्ग शोधा, कारण कधीकधी तोच मार्ग आपल्याला आपल्या यशाकडे नेणारा ठरतो, ज्याबद्दल आपण कधी विचारही केलेला नसतो. आता पाचवी गोष्ट म्हणजे आपण काय शिकावे. जेव्हा आपले निर्णय चुकतात तर आपण त्यातून काय शिकलं पाहिजे? तर चुकीचे निर्णय हे अपयशाचं चिन्ह नसून शिकण्याचं साधन असतं. जेव्हा आपण एखादा निर्णय घेतो आणि तो चुकीचा ठरतो तेव्हा प्रथम आपण हे समजून घ्यायला हवं की चूक ही माणसाच्या प्रवासाचा भाग आहे. ती आपल्याला थांबवण्यासाठी नसते, तर आपल्याला योग्य मार्ग दाखवण्यासाठी असते. पहिली गोष्ट शिकावी लागते ती म्हणजे धीर धरायला शिका. चुकीमुळे आपण तणावात जातो, अपराधगंड निर्माण होतो, पण धीर धरला तर आपण त्या अनुभवातून कायम सुधारता येईल हे पाहू शकतो. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे सखोल विचार करायला शिका. चुकीचा निर्णय का झाला, कोणती घाई झाली, कोणती माहिती दुर्लक्षित केली हे समजलं की पुढच्या वेळी आपण अधिक शहाणपणाने पाऊल टाकू शकतो. तिसरी गोष्ट म्हणजे लवचिक राहायला शिका. आयुष्यात एकच मार्ग नसतो, नवीन संधी नेहमी उभ्या राहतात. चुकीचा निर्णय झाल्यावरही आपण दिशा बदलू शकतो. चौथं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवायला शिका, कारण निर्णय चुकला म्हणून आपण वाईट नाही, उलट आपण अनुभवाने अधिक मजबूत झालेलो असतो. म्हणूनच आयुष्यातील कोणताही निर्णय चुकला तर मनात खेद वाटू देऊ नका. तर आयुष्य कधी थांबत नाही, यासाठी तुम्हालाही थांबायचं नाही, तर नेहमी पुढे जायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.